नमस्कार मंडळी मंडळी आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या मीन राशीसाठी कसं असणार आहे, राशीचक्रातली शेवटची राशी. सर्वप्रथम तर आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या यूट्यूबवरील आवडत्या चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेतोय, तेव्हा ह्या कुंडलीतल्या आपल्या दोन्ही राशींची माहिती घेण्यासाठी हे दोन्ही व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत आणि समजून घ्यायचे आहेत. तसेच मंडळी महत्त्वाची सूचना ती म्हणजे या राशी भविष्यातील सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळतो हे कदापि विसरून चालणार नाही. <coughs> तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग अवश्य तपासून घ्या. परंतु काही महत्त्वाचे मिळणारे ढोबळ परिणाम ते शुभ असतील किंवा अशुभसुद्धा असतील हे मात्र अवश्य अनुभवायला मिळतील. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कुठल्या महिन्यात होऊ शकतो लाभ आणि कोणता महिना आपल्याला सांभाळावा लागणार याचीही माहिती आपण शेवटी घेणार आहोत आणि शेवटी जाणून घेणार आहोत कोणते करायचे साधे सोपे उपाय या वर्षभरासाठी आपल्या राशीच्या मंडळीने. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया या नवीन वर्ष आपल्या मीन राशीसाठी कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफळ जाणून घेण्यासाठी आपल्याला चार ग्रह महत्त्वाचे असतात, गुरु, शनी, राहू आणि केतू. त्यामुळे या गोचर या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा ठरतो. त्यापैकी सुरू करूया वर्षातील आपल्याच राशीचा स्वामीग्रह गुरु नक्की काय बरं फळ देतोय या विषयापासून. तर गुरुग्रह आपल्या धनस्थानामध्ये एक मे दोन हजार चोवीस पर्यंत भ्रमण करत राहणार आहे. हे द्वितीय घर असल्यामुळे, आपल्या राशीपासून दुसरं घर असल्यामुळे गुरुग्रह आपल्याला अत्यंत सुंदर फळं देताना दिसेल. या दुसऱ्या घराला धनस्थान म्हणून ओळखत असल्यामुळे अर्थातच आर्थिक बाबतीमध्ये शुभ फळं मिळवून द्यायला हा कालखंड अनुकूल राहील. समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये मानसन्मान वाढेल, तर जी काही कामं आपण हातात घ्याल त्यामध्ये बऱ्यापैकी वेगसुद्धा वाढवेल, आर्थिक स्रोत वाढायला मदत होईल. काही नवीन कार्यक्षेत्राशी आपला संबंध वाढलेला आपल्याला दिसून येईल. आपल्या राशीच्या ज्या मंडळींचा संबंध शिक्षण क्षेत्राशी आहे, सामाजिक धार्मिक कार्यक्षेत्राशी आहे, त्यांना काही नवीन संधी कामाच्या ठिकाणी वाढलेल्या दिसतील. त्याचा अर्थातच आपण लाभ तर घ्यायचाच आहे, परंतु अशा कार्यामध्ये अजून काही वाढ करायची असेल तर अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्नसुद्धा वाढवायचे आहेत. तर ज्यांना नव्याने शैक्षणिक क्लासेस सुरू करायचे आहेत त्यांनी अवश्य एप्रिल ते मे पर्यंतच्या काळात आपलं नियोजन करून कार्याच्या ठिकाणी आपली सर्व ताकद लावायला आत्तापासून सुरुवात करावी. तसेच जी मंडळी रिसर्च, संशोधन, मॅनेजमेंट, कन्सल्टन्सी या विषयात कार्यरत आहेत त्यांनासुद्धा गुरुग्रहाच्या या शुभयोगाचा परिणाम अतिशय सुंदर सुदृढ मिळताना दिसेल. काही मंडळींना या कार्याच्या माध्यमातून प्रसिद्धी आणि मानसन्मान मिळण्याचे सुद्धा योग आहेत. आपल्या कार्याचा, विशेष करून आपल्या बोलण्याचा प्रभाव जनमानसावर अतिशय उत्तम रीतीने होताना दिसेल. समोरच्यावर आपल्या बोलण्यातून, आपल्या प्रेझेंटिंग स्किलमधून छाप पाडण्यामध्ये आपण सुंदरपणे यशस्वी होऊ शकाल. गुरुग्रहाची शुभदृष्टी सहाव्या, आठव्या आणि दहाव्या स्थानावर पडत असल्यामुळे, घरावर पडत असल्यामुळे कामाच्या संदर्भात आपल्या वरिष्ठांशी तसेच आपल्या बरोबर किंवा हाताखाली काम करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांची सुद्धा अतिशय उत्तम साथ मिळेल. वडीलधारी मंडळीसुद्धा आपल्याला आपल्या कामाच्या संदर्भात मार्गदर्शन करायला पुढे येतील. तर जी मंडळी नोकरीत आहेत त्यांना नवीन नोकरीच्या शोधण्याची संधी घ्यायला हरकत नाही. तर जे नव्याने नोकरी शोधत आहेत त्यांना हा एप्रिल मे महिन्यापर्यंतचा काळ नोकरी शोधण्यासाठी अनुकूल राहील. एक मे चोवीस नंतर गुरुग्रहाचं राशी परिवर्तन होऊन गुरुग्रह आपल्याला पराक्रम स्थानात वृषभ राशीमध्ये येताना दिसतोय, ज्याचा लाभ म्हणजे आपल्या कामातली ऊर्जा अजून चांगल्या रीतीने वाढलेली दिसेल. आपण करत असलेल्या कामाची धार अजून चांगली होईल मे ते डिसेंबर या काळात. मात्र अति आत्मविश्वास ठेवून चालणार नाही. प्रत्येक गोष्ट अभ्यासून मागचा पुढचा विचार करून मार्गदर्शन घेऊनच करायची आहे, म्हणजे यशाची खात्री राहील. याचं कारण म्हणजे पुढे शनी, राहू, केतू याचा अभ्यास करताना आपल्या लक्षात येईलच. आपण आपल्या कामामध्ये उत्तम ग्रेट आहातच, परंतु फक्त आपणच ग्रेट आहोत या भ्रमामध्ये, अति आत्मविश्वासामध्ये मात्र राहू नका. या पराक्रम स्थानातील गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या सातव्या घरावर पडत असल्यामुळे रखडलेल्या विवाहाचे योग, शुभ लग्न, शुभयोग लग्न जुळवण्यासाठी अत्यंत अनुकूलता वाढवत आहेत. तेव्हा विवाह इच्छुक मंडळींनी वधूवर संशोधनावर जरा जास्त लक्ष द्यायला, केंद्रित करायला हरकत नाही. आपल्या मनातलं जोडीदार दृष्टिक्षेपात येण्याची सुंदर ग्रहदशा सध्या सुरू आहे मे ते डिसेंबर काळात. दाम्पत्य जीवनासाठी हा कालखंड सुद्धा आनंद द्विगुणित करणारा असणार आहे. तेव्हा एकमेकांच्या सामंजस्याने काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्यास अवश्य पुढाकार घेऊ शकता. जोडीदाराची साथ आपल्याला आपल्या कार्यात अतिशय महत्त्वाची राहील. कमी तिथे आम्ही याचा अनुभव आपण या वर्षात आपल्या जोडीदाराकडून अवश्य घ्याल. सातवं घर हे व्यवसायाच्या प्रगतीसाठी सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे व्यावसायिक मंडळींनी इतर गोष्टी सोडून आपल्या व्यवसायाच्या प्रगतीचा विचार वाढवायचा आहे, फोकस करायचा आहे. व्यवसायाच्या वाढीच्या संधीकडे लक्ष द्यायचं आहे. सुरू असलेल्या व्यवसायात काही नवीन बदल करू इच्छिता तर अवश्य अभ्यास करून मार्गदर्शन घेऊन त्यामध्ये कामाला लागायचं आहे. भागीदारीत व्यवसाय करण्याची संधी आल्यास अवश्य विचार करू शकता, परंतु प्रयत्न करा की व्यवसायात भागीदारी न करण्याचा. कला, विद्या, विद्या अभ्यास, समाजकारण, गूढशास्त्र अशा विषयात नवीन नव्याने करिअर करण्यासाठी सुद्धा कालखंड शुभ आहे. Interior designing, fashion designing, media, event management, blog writers, content writers, publication, social networking, पत्रकारिता, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, नाटक, सिनेमा, लक्झरी वस्तूंचा व्यापार, शैक्षणिक क्लासेस, छान चौकीच्या वस्तूंचा व्यापार, दागदागिने, महागडं furniture, beauty parlour, photography, marketing Finance, accounting, share market, banking, hotel, list फार मोठी आहे. अशा विषयामध्ये व्यवसाय करणाऱ्या मंडळींना लाभाच्या अनेक संधी या काळात समोर येताना दिसतील. त्याचा अवश्य लाभ घ्या. या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी काही नवीन शिकायला लागलं तर त्यालासुद्धा अवश्य प्राधान्य द्या. त्यापेक्षा प्राधान्य दिल्यास आपल्याला त्याचा अधिक मोठ्या प्रमाणातच लाभ घेता येईल. त्यामुळे शिका आणि मोठं व्हा. गुरुग्रहाची शुभदृष्टी भाग्य आणि लाभस्थानावर पडत असल्यामुळे या सर्व गोष्टींमध्ये लाभ आणि यश मिळण्याची भाग्याची साथ उत्तम राहील. ज्यांना शैक्षणिक, धार्मिक किंवा सामाजिक कार्यात सहभागी व्हायचं आहे, एखादा ट्रस्ट स्थापन करायचा आहे, त्यांनी या काळात अवश्य प्रयत्न करू शकता. या संदर्भात आपल्या जवळच्या लोकांकडून, मित्रपरिवाराकडून चांगले सहकार्यसुद्धा मिळेल. तर हा कालखंड धार्मिक यात्रा घडवून आणेल आपल्या मित्र मंडळीसोबत. काही नवीन संबंध या काळात निर्माण होतील, ज्याचा लाभ आपल्या कार्याच्या प्रगतीसाठी आणि वाढीसाठी उत्तम होताना दिसेल. आपल्या या कामाच्या बाबतीत नवीन नवीन सहकारी मिळवायला मिळायला लागतील. काही अडलेली पैशाची कामं पुन्हा काही प्रमाणात का होईना पण हातात येतील किंवा त्या संदर्भात काही मार्ग मिळतील. परंतु मंडळी, लोभाला बळी पडून चुकीच्या स्कीममध्ये जर पैसे गुंतवले असतील तर मात्र काही खरं नाही याही वर्षी. तुमच्याही डोक्यावर कोणाच्या पैशाचं ओझं असेल, कर्ज असेल तर अवश्य पुन्हा परतफेड करण्याची योजना आखा. म्हणजे समोरच्यालाही पैसे मिळण्याचा आनंद आपण देऊ शकाल. कारण देवाण घेवाण आपण व्यवस्थित ठेवली तर पुन्हा आपल्या आर्थिक अडचणीच्या काळात समोरच्या व्यक्ती आपल्याला मदतीसाठी उभ्या राहतात. आपल्या व्यवहारावरती विश्वास ठेवून पुन्हा आर्थिक मदत आपल्याला करू शकतात. कारण आपले व्यवहार कसे आहेत यावरूनच आपण दुसऱ्याच्या मनात घर करू शकता किंवा त्याच्या मनातून उतरू शकता, हे अवश्य लक्षात ठेवा. चांगले आणि सुदृढ व्यवहारच यशस्वी जीवनाचा पाया आहे. व्यावसायिकांसाठी तर मुद्दामहून हे विसरून चालणार नाही. हे सर्व तत्वज्ञ तत्वज्ञान सांगण्याचं कारण काय, तर आपल्याला सध्या सुरू असलेली शनिग्रहाची साडेसाती. तेव्हा व्यवहारातील चुका आपल्याला जाणीवपूर्वक आणि लक्ष देऊन टाळायच्या आहेत. कारण शनीच्या साडेसातीमध्ये आपण व्यवहार कसे करता याचं फार फार महत्त्व आहे, मोल आहे. व्यवहारातील छोटीशी चूक आणि गैरव्यवहार आपल्याला पुढे अडचणी प्रचंड वाढवू शकतो. कारण राशीला बारावा शनी म्हणजे साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. सध्या शनीचं गोचर भ्रमण कुंभ कुंभ राशीमधून सुरू आहे. संपूर्ण वर्षात शनी आपल्या राशी आणि स्थान परिवर्तन करणार नाही. साडेसातीच्या या काळामध्ये आपलं कोण आणि आपलं कोण नाही याचा पर्दाफाश होतोच, परंतु आपल्यावर आलेल्या व्यवहारातील अडचणी ह्या आपल्या कोणत्या चुकांमुळे आपल्यावर आल्या आहेत याचंही आपल्या अंतर्मनात चिंतन करणं तितकंच महत्त्वाचं राहतं. त्यामुळे साडेसातीमध्ये प्रत्येक वेळी समोरच्याला दोष न देता आपल्यामधले दोष पहिल्यांदा शोधायचे असतात आणि त्यावर गंभीरतेने काम सुरू करायचं असतं. अशी कडक सूचना आपल्याला साडेसातीमधला शनी ग्रह देत आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी ग्रह अशुभ स्थितीत आहे त्यांना आपल्या अपयशाचं खापर नेहमीच दुसऱ्यांवर फोडण्याची सवय असते. अशी मंडळी आपली चूक कधीच मान्य करत नाही. उलट बारीक सारीक गोष्टीवरून चिडचिड चिडचिड आणि आकांड तांडव करून घरातील आणि कुटुंबातील दुसऱ्यांचं समाधान आणि सुख मात्र कमी करतात.
मात्र साडेसातीमध्ये त्यामुळे आपल्याला नावलौकिक कमी होऊन समोरच्याच्या मनात आपली किंमत कमी होताना दिसते. तेव्हा आत्मचिंतन आणि स्वतःच्या चुका शोधून त्यावर काम करणं आपल्यासाठी महत्त्वाचं राहील या साडेसातीच्या काळात. मात्र हा राशीला आलेला बारावा शनिग्रह परदेशात नोकरी मिळवायला, शिक्षण घेण्यासाठी, व्यवसाय सुरू करायला, तर ज्यांना परदेशात स्थायिक व्हायचं आहे त्यांना सुद्धा अतिशय अनुकूल परिणाम देणारा ठरतो आहे. विशेष करून जी मंडळी अकाउंटिंग, बँकिंग, आर्थिक consulting, technology, I T, engineering, न्यायव्यवस्था, वकील, कायदा, शेती, शेतीपूरक व्यवसाय, पेट्रोकेमिकल, तेल, लोखंड, खनिजकाम, कोळसा, बांधकाम, सिव्हिल इंजिनिअरिंग, रिसर्च अशा विषयाशी निगडीत कार्य करता आहेत त्यांना नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने हा साडेसातीमधला शनी परदेश गमनाची संधी अनुकूल आणि प्रभावी देणारा ठरतो आहे. मात्र शनीची दृष्टी अतिशय अशुभ असते. अशी तीन दृष्टीने कुंडलीच्या घरावर शनी पाहतो, त्या संदर्भात आपल्याला सांभाळायचं आहे. शनीची तिसरी दृष्टी आपल्या धनस्थानावर पडते आहे, त्यामुळे लोभाला बळी पडून चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करायची नाही. याच धनस्थानामध्ये म्हणजे दुसऱ्या घराला कुटुंब आणि वाचास्थान म्हणून सुद्धा ओळखतात. त्यामुळे कुटुंबात आपल्या बोलण्यातून वाद किंवा गैरसमज निर्माण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपले आर्थिक धोरण हे अत्यंत काटेकोर, नियोजनबद्ध पद्धतीनेच राबवायचे आहे. कर्जफेडीला प्राधान्य द्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा आपले खर्च आणि मिळकत याचं केलेलं नियोजन आपल्याला साथ देईल. शनीची सातवी दृष्टी कुंडलीच्या सहाव्या घरावरून पडत आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेऊन चालायचं आहे. काही जुने आजार पुन्हा नव्याने डोकावर काढू शकतात, तेव्हा योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागा, पथ्यपाणी सांभाळा. आपल्या बोलण्यातून समोरच्याचा अहंकार दुखावला जाणार नाही याची काळजी घेऊन वागायचं आहे, नाहीतर गुप्त शत्रूंच्या संख्येत कारण नसताना वाढ होईल. समोरच्याला ऐकून घ्यायला शिका, म्हणजेच आपल्याला अडचणी येणार नाहीत. याचा अनुभव मे ते डिसेंबरमध्ये येताना जास्त दिसेल, तेव्हा सांभाळा. शनीची दहावी दृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे आपल्याला आपल्या भाग्याच्या आधारावर अवलंबून आणि विसंबून रा न राहता पूर्णपणे आपल्याला आपल्या मेहनतीच्या आणि कष्टाच्या बुद्धिकौशल्याच्या जोरावरच यश मिळवायच्या तयारीला लागायचं आहे. तसंही मीन राशी ही गुरुग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे विद्या अभ्यासामध्ये अत्यंत हुशार राशी समजली जाते. आपलं बुद्धिकौशल्य अचूक कुठे वापरायचं याचं भानसुद्धा आपल्याला चांगलं असतं. परंतु हीच राशी द्विधा मनस्थितीची असल्यामुळे नेमक्या कामाच्या वेळेला स्वतःचा संभ्रम वाढवून घेणारी राशी आहे. त्यामुळे योग्य ठिकाणी योग्य व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या आणि पुढे चला. त्याला दुसरं कारण म्हणजे आपल्याच राशीमधून होणारं राहूचं गोचर भ्रमण आपला संभ्रम थोडासा अजून वाढवू शकतो. अशा वेळी कुठलेही निर्णय घेतेवेळी पाय प्रत्यक्ष जमिनीवर राहून ठेवूनच निर्णय घ्या, नाहीतर चुकीचा संभ्रम निर्माण झाल्यामुळे प्रत्यक्ष परिस्थिती आणि आपल्या मनातील योजना यांचा ताळमेळ बसणार नाही. म्हणूनच परिस्थितीचा सामना करायला शिका असं पहिल्या घरातील राहू आणि सातव्या घरातला केतू आपल्याला सूचना देतो आहे. त्यामुळे नुसते हवेत बंगले बांधायला लावणाऱ्या लोकांपासून स्वतःला लांब ठेवा.
आणि कोणाच्याही सांगण्यावरून हरभऱ्याच्या झाडावर मात्र चढू नका, असा प्रेमळ सल्ला आपल्याला शनी, राहू, केतू देतो आहे या संपूर्ण वर्षासाठी. अशावेळी आध्यात्मिक चिंतन आणि उपासना वाढवा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून आपण मार्गदर्शन कसं केलं जातं याची माहिती घ्या आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं, प्रत्यक्ष भेट नाही आणि त्यामुळेच आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. कित्येक लोक अशाच पद्धतीने मार्गदर्शन घेत आहेत. त्यासाठी संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तर काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा जाणून घेऊया इतर ग्रहांच्या योगाने आपल्या राशीसाठी. पहिली गोष्ट, आपल्या राशीचा भाग्येश ग्रह आहे मंगळ आणि हा मंगळ ग्रह पाच फेब्रुवारी ते पंधरा मार्च या काळामध्ये आपल्या लाभस्थानात मकर राशीमध्ये असणार आहे. मकर ही मंगळ ग्रहाची उच्च राशी असल्यामुळे नोकरी, व्यवसाय, शेअर मार्केट, जुन्या गुंतवणुकीतून चांगला लाभ पदरात पडण्याचा हा मंगळ योग निर्माण करतोय, तेव्हा लक्ष ठेवा. त्याचप्रमाणे जमीन जुमल्याच्या कामातून आर्थिक लाभ मिळवायला तर जमिनीमध्ये गुंतवणूक करायला हा काळ लाभाचा राहील. एक जून ते बारा जुलै या काळामध्ये मंगळ ग्रह आपल्या कुटुंबस्थानातून मेष या त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे काही नवीन आर्थिक स्रोत निर्माण होतील. तर जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारातून चांगले आर्थिक लाभ या काळात होतील. कुटुंबाच्या जुन्या जमिनीच्या व्यवहारात लाभ मिळतील, तर पितृक संपत्तीचा लाभ सुद्धा या काळात संभवतो. मात्र आपल्या बोलण्यावर लक्ष ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा या काळात, नाहीतर जुळून आलेली चांगली कामं विस्कटतील, बिघडतील. दुसरी गोष्ट, शुक्रग्रहाचं अशु अशुभ भ्रमण चोवीस ऑगस्ट ते अठरा सप्टेंबर काळात कन्या राशीतून होत असल्यामुळे स्त्रियांनी मासिक पाळीच्या आजारात काळजी घ्या, तर इतरांनी आपल्या पोटाच्या आजाराकडे दुर्लक्ष करू नका. तसेच स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी, लघवीचे आजार, किडनीचे आजार सांभाळा. एकतीस मार्च ते चोवीस एप्रिल या काळात सूर्य शुक्रग्रह आपल्याच राशीमधून गोचर भ्रमण करतोय आणि मीन ही शुक्रग्रहाची उच्च राशी असल्यामुळे या काळात आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणात होताना दिसतील. जी मंडळी कला क्रीडा क्षेत्रामध्ये जसे की interior designing, beauty parlour, photography, fashion designing, नाटक, सिनेमा, मीडिया अशा कार्यक्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना विशेष आर्थिक लाभाच्या नवीन नवीन संधी मिळतील. हा सुंदर अनुभव आपण शुक्रग्रह आपल्याला अठरा सप्टेंबर ते बारा ऑक्टोबर या काळात देईल. मात्र यावेळी थोडंसं खर्चावरती नियंत्रण ठेवायचं आहे. तिसरी गोष्ट, रवीचं शुभभ्रमण तेरा एप्रिल ते चौदा मे या काळामध्ये आपल्याला धनस्थानातून होत असल्यामुळे काही सरकारी आर्थिक योजनांचा लाभ पदरात पडेल. जर व्यावसायिकांना एखादं सरकारी कामाचं टेंडर मिळण्याचा प्रभावी योग आहे. सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या काळात शनी सिंह राशीमधून रविग्रह गोचर भ्रमण करत असल्यामुळे वरिष्ठ अधिकारी वर्गाकडून, कुटुंबातील वडीलधारी मंडळीकडून योग्य ते सहकार्य मिळायला मदत होईल. सरकारी क्षेत्रातील ओळखी कामाला येतील. मात्र सोळा ऑक्टोबर ते सोळा नोव्हेंबर या काळात आपल्या आरोग्याकडे, तक्रारींकडे गांभीर्याने पाहावं लागेल. या काळात लांबचे प्रवास टाळलेले बरे राहतील. चौथं म्हणजे बुधग्रह. बुधग्रह सातव्या घरातून होणारं गोचर भ्रमण वर्षाच्या शेवटी म्हणजे तेवीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर या काळात व्यावसायिकांना विशेष लाभाचं ठरेल. काही महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय घ्यायचे असल्यास नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ विशेष उत्तम राहतोय. कामानिमित्ताने बाहेरगावी परदेशात जाण्याची संधीसुद्धा हा बुधग्रह आपल्याला मिळवून देईल. म्हणजे आपल्या राशीचा स्वभाव नक्की काय आहे, त्याच्यामध्ये असलेल्या नक्षत्रानुसार स्वभाव काय आहे, आपण नक्की कुठली घ्यायची आरोग्याची काळजी, कोणती करायची मंत्र उपासना, अशा विविध गोष्टींना जाणून घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे. हे सगळे व्हिडिओ अवश्य पाहून घ्या, तुम्हाला वर्षभरात त्याचा अवश्य चांगला उपयोग होईल. म्हणजे ही होती आपल्या मीन राशीची ग्रहस्थिती या नवीन वर्षातल्या दोन हजार चोवीसच्या राशी भविष्याची. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या पंचम स्थानाच्या ग्रहाची उपासना वाढवायची. पंचम स्थानामध्ये आहे चंद्र, चंद्राची राशी म्हणजे शिव उपासना. रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एक माळ सुरू ठेवा. तर सोमवार, गुरुवार, शनिवार या दिवशी शिवलीलामृत अकरावा अध्यायाचं वाचन करा. भाग्यस्थानाचा स्वामीग्रह मंगळ आहे. मंगळ ग्रहाची उपासना म्हणून रोज संकष्टनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष पठण सुरू ठेवा. चतुर्थी आणि मंगळवार या दिवशी हेच पाठ अकरा वेळा अवश्य करू शकता, उत्तम अनुभव मिळेल. हा जो अनुभव घ्यायचा असेल तर तो सिद्धी गणेश यंत्रासमोर बसून अजून आपण चांगला सकारात्मक अनुभव घेऊ शकता. साडेसाती सुरू आहेच, अशावेळी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण करायला बिलकुल विसरू नका. ज्यांना रुद्राक्ष आवड रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी देवपूजेमध्ये एकमुखी किंवा अकरामुखी रुद्राक्ष ठेवू शकता. धारण करायचं असेल तर अकरामुखी रुद्राक्ष या वर्षभरात धारण करू शकता. मंडळी, अशा ह्या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मिक आणि मानसिक बळ वाढवतात, आपल्याला आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. मंडळी, अशाच प्रकारे लक्ष्मी उपासना केली जाते आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची उपासना आपण जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना, उपासना, त्यातलं तंत्र जाणून घेण्यासाठी आपण ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबावाडी येथे जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी घा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर अवश्य कार्यालयामध्ये व्हॉट्सअप करून आपण ह्या कामा कार्याची संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि आपली सीट बुक करू शकता. Number nine eight nine two one five six one six three हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. म्हणजे याच नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठे असाल मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा फक्त एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण याच पद्धतीने मागवू शकता. म्हणजे ह्या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष कुणीही या ग्रंथाचं वाचन पारायण करू शकतात. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि अवश्य आपली ऑर्डर बुक करा. म्हणजे हे नवीन वर्ष मीन राशीला अत्यंत भरभराटीचं, सुखाचं, आरोग्याचं जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.